धाराशिव शहरात मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात उद्या दहा जुलै रोजी आरक्षण जनजागृती व शांतता रॅलीचे आयोजन करण्यात आले असून त्या तयारीची अंतिम बैठक मराठा समाज बांधवांची आज पार पडली. या बैठकीत जवळपास तीन हजारांपेक्षा जास्त स्वयंसेवकांना त्यांचे काम वाटून दिले असून प्रत्येकाला टी शर्ट, ओळखपत्र देण्यात आले. स्वयंसेवक रॅली मार्गासह चौका चौकात नियोजन करणार आहेत. या रॅलीला व मनोज जरांगे पाटलांचे विचार ऐकण्यासाठी जवळपास पाच ते सहा लाख समाज बांधव उपस्थित राहतील असा अंदाज असून त्या दृष्टीने नियोजन केले आहे. एकंदरीत जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी मराठा समाज सज्ज झाला आहे.
मराठा समाजाचे सर्व स्वयंसेवक आलेले आहेत. दोन ते अडीच हजार स्वयंसेवक आता आलेले आहेत. यांना सर्व उद्याच्या रॅलीची कशी पूर्वतयारी करायची, कुठं उभं राहायचं चौकामध्ये, याचं सगळं नियोजन झालेलं आहे. आता त्याच्याला आमचा मराठा समाज आपला दोन ते साडेतीन लाख मराठा समाज आपला धाराशिव जिल्ह्यामध्ये येत आहे. त्याची ही पूर्वतयारी चालू आहे.
किती स्वयंसेवक आहेत समाज?
आता अडीच हजार स्वयंसेवकांना प्रशिक्षण दिलेलं आहे.
रॅलीचा मार्ग कसा असेल, रॅलीचं नियोजन काय काय?
रॅलीचं नियोजन हे अहिल्याबाई चौकातून निघणार आहे रॅली सकाळी दहा वाजता. त्याच्यानंतर अण्णाभाऊ साठे चौक, धाराशिव परदेनी, आपला दर्गा, विजय चौक, त्याच्यानंतर माऊली चौक, निंबाळकर गल्ली, काळा मारुती, पोस्ट ऑफिस, गाडगेबाबा महाराज चौक आणि त्याच्यानंतर डॉक्टर आंबेडकर चौक आणि तिथून पुढे छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये सांगता होणार आहे.
सांगता सभेमध्ये सभेचं नियोजन कसं कसं आहे?
सभा म्हणजे सभा होणार नाही तशी, पण ते आपले जाताना तो मार्गदर्शन करणार आहे दादा.
मध्ये धाराशिव येथे होणारी मनोजदादाची रॅली, या रॅली संदर्भातली बैठक पार पडली. या ठिकाणी अडीच हजार स्वयंसेवक या ठिकाणी उपलब्ध झाले आहेत. या अडीच हजार स्वयंसेवकाच्या माध्यमातून जे या धाराशिव रॅलीमध्ये येणारा जो समाज आहे, या समाजाचं पूर्ण या समाज शांतता रॅली कशा पद्धतीने पार पाडता येईल, या समाजाला लागणारं जे काही साहित्य आहे, पाणी असेल, नाश्ता असेल, या प्रत्येक गोष्टीचं नियोजन स्वयंसेवकाच्या माध्यमातून या ठिकाणी झालं. प्रत्येक चौका चौकामध्ये शंभर स्वयंसेवक या ठिकाणी असतील. त्या चौकाचे नियोजन या स्वयंसेवकाच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जाईल.